हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? तुमचं आपल्या चॅनेलवर मनापासून खूप खूप स्वागत. तर हे बघून तुम्हाला कळलंच असेल, ट्रेंडिंग आहे ही रेसिपी. तर म्हटलं चला आज आपण सुद्धा घरी ट्राय करूया. मस्त बटाटे फ्राय करून घेतलेत आणि त्यासोबत तंदुरी मेयो खूप छान झालेत. तुम्ही सुद्धा घरी नक्की बनवा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि अजून चॅनेलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी चार मीडियम साईजचे बटाटे घेतलेत आणि स्वच्छ धुवून घेतलेत आणि इथे टूथपिक घेतले. टूथपिकचे पण तीन प्रकार येतात, छोटी, मीडियम आणि मोठी. तर मीडियम साईजची मी टूथपिक घेतली. आता आपण आडवा घ्यायचा हा बटाटा आणि याच्यामध्ये अशा पद्धतीने घुसवायचा. माझा आवाज ऐकण्यापेक्षा जर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलात तर तुम्हाला नक्कीच समजेल. तर अशा पद्धतीने बटाट्यांमध्ये आपल्याला ह्या टूथपिक घुसवून घ्यायच्या आहेत. आता मला सुरीच्या काय साहाय्याने काही जमलं नाही, पण विळीवर तुम्हाला हमखास हे जमेल, कारण विळीवर बरोबर आपल्याला हा बटाटा व्यवस्थित फिरवता येतो. तर अशा पद्धतीने फक्त गोल गोल फिरवायचा आहे, स्लाईस अजिबात करायची नाही आहे. फक्त बटाटा फिरवत फिरवत आपल्याला हा कट करून घ्यायचा आहे. हे बघा, मला तरी सुरीने मी ट्राय करत होती पण मला सुरीने अजिबात जमलं नाही, पण विळीने भरपूर मी बनवले आणि जमतात सुद्धा. ही रेसिपी एवढी ट्रेंडिंग झालेली आहे की लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच हा पदार्थ आवडतो. तर अशा पद्धतीने बटाटा हे बघा मागे पुढे करून आपल्याला स्लाईस वेगवेगळ्या अशा करायच्या आहेत, तोडायच्या अजिबात नाहीत. हे बघा, potato twister इथे तयार झाला एक. आता हा मी पाण्यामध्ये ठेवते. अशाच पद्धतीने दुसऱ्या बटाट्याचे सुद्धा स्लाईस अशा करून घेऊ. फक्त बटाटा फिरवत राहायचा. हे बघा, एकदा केलात ना तर तुम्हाला आरामात हे जमेल. आता हा बटाटा मागे पुढे करून आपण हा व्यवस्थित हा twister बनवून घेऊ. मस्तच. अशाच पद्धतीने मी सगळे बनवून पाण्यामध्ये घालून घेते. पाण्यामध्येच ठेवायचे, कारण मग बाजूला ठेवला तर ते काळे पडू शकतात. तरी ते चार म्हणता म्हणता मी पाच potato twister बनवून घेतलेत. आता इथे potato twister तर तयार झालेत. त्यासाठी लागणार आता बॅटर बनवून घेऊया. एका बाउलमध्ये मी एक कप कॉर्नफ्लॉवर घेतलाय, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा लाल तिखट आणि अर्धी वाटी मैदा घातलाय, साधारण अर्धा चमचा ओरेगॅनो, त्यानंतर एक छोटा चमचा आमचूर पावडर. आता हे सगळं मिक्स करून घेऊया आणि थोडं थोडं पाणी घालून याचं दाटसर बॅटर बनवून घेऊ. जास्तसुद्धा पातळ बनवायचं नाही.
तर अशा पद्धतीने मिक्स करून घेऊ. आणि स्पायरल पोटॅटो एकदा घरी नक्की बनवलात ना तर कसे झाले ते कमेंट करून मला नक्की सांगा. तर अजून थोडंसं पाणी घालून याचं बॅटर बनवून घेऊ. याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकताय. तरी ते बॅटर तयार झाले. आता हे स्पायरल पोटॅटो एक एक घा आपण या बाउलमध्ये घालून चमच्याच्या साहाय्याने वरतून पण थोडंसं बॅटर घालू आणि पूर्ण बटाट्याला या कवर करून घेऊया. हे बघा, पूर्ण बटाट्यांच्या स्लाईसला कॉर्नफ्लॉवरचं स्टफिंग हे लागलं पाहिजे. अजून एक बनवून घेऊया. गॅसवर मी कढईमध्ये तेलसुद्धा गरम करण्यासाठी ठेवले. कढईसुद्धा जरा मोठीच ठेवायची, कारण हे potato twister तेलामध्ये बसले पाहिजे. तर हे बघा, कढई थोडी मोठीच घेतली आहे, म्हणजे व्यवस्थित हे स्पायरल पोटॅटो याच्यामध्ये तळले जातील. तर कडकडीत तेल गरम केलं होतं, आता मीडियम फ्लेमवर आपण हे पोटॅटो स्पायरल तळून घेऊया. थोडीशी खोलगट कढई घेतली ना तर व्यवस्थित तळले जातील दोन्ही साईडने. तर मी अलटून पलटून व्यवस्थित असे ह्याच कढईमध्ये आता तळून घेते. तर हे बघा, मस्त स्पायरल पोटॅटो तयार झालेत. थोडेसे बुडबुडे कमी झाले की आपण हे काढून घेऊया, म्हणजेच बटाटा शिजला जाईल. अशाच पद्धतीने दुसरी बॅच आपण तळून घेऊ. मस्तच. तरी ते स्पायरल पोटॅटो घरच्या घरी तयार झालेले आहेत. कसे वाटले ते कमेंट करून मला खरंच नक्की सांगा. असे सुद्धा खायला खूप छान लागतात, पण काहीतरी मसालेदार तर झालंच पाहिजे आणि बाहेरची टेस्ट तर झालीच पाहिजे. तरी ते मी मेयोनीज घालून घेते. हे बघा, अशा पद्धतीने तंदुरी मेयो, त्यानंतर त्याच्यावरती पेरी पेरी मसाला. काय भन्नाट दिसत आहेत. तर आजची ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि आजचा व्हिडिओ तुम्ही वेळात वेळ काढून पाहिलात त्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि झणझणीत अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त रहा. बाय.